आज खरं तर आपण बघितलं तर ही एक आपल्याला या संपूर्ण बीडीडी चाळीमुळे एक नवीन पद्धती लक्षात आली की आपण अ, अशा प्रकारचा पुनर्विकास हा केवळ विकासकाच्या अंगावर टाकून चालणार नाही, हा आपण करू शकतो. आज बीडीडीत आपण अ, अनेक लोकांना भाडी ॲडव्हान्समध्ये दिली तर लोकांनी देखील सहकार्य केलं, लोकांनी ते खाली केलं. बिल्डर भाडेही देत नाहीत, अनेक वेळा अनेक अडचणी तयार करतात. आणि म्हणून मग आता या पॅटर्नवर मुंबईमध्ये जो खरा मुंबईकर आहे, आमचा मूळ मुंबईकर आहे, तीन तीन पिढ्यांपासून राहतो, त्याला कुठेतरी तो नाला सोपाऱ्याला राहायला चाललाय, तो कुठेतरी अजून ठाण्याच्या पलीकडे राहायला चाललेला आहे, तो कर्जतला राहायला चाललेला आहे, असं न करता आमच्या सरकारने कायम ही भूमिका ठेवली की या मुंबईकराला या मुंबईमध्येच घर मिळालं पाहिजे, त्याच्या हक्काचं घर आहे, त्याच्या श्रमांवर ही मुंबई उभी राहिलेली आहे, त्यांनी कुठेतरी जायचं आणि धनदांडग्यांनी येऊन राहायचं असं चालणार नाही, अशा प्रकारचा निर्णय आपण केला. आज आपण पाहू शकतो Abhyuday Nagar सारखा आपला अतिशय जुना सगळा मराठी अ, माणसाचा जो सगळा भाग आहे, आता त्याच्या रिडेव्हलपमेंटला आपण या ठिकाणी मान्यता दिली, त्याचे टेंडर्स आपले चाललेले आहेत, GTP Nagar चे टेंडर्स आपले झालेले आहेत. आता PMGP Andheri चा देखील आपण निर्णय त्या ठिकाणी करतो आहोत. वेगवेगळ्या जवळपास अ, या ठिकाणी म्हाडाच्या ज्या छप्पन वसाहती आहेत, या वसाहतींमध्ये अनेक अशा प्रकारच्या जुन्या ज्या वसाहती आहेत त्याला या पद्धतीने रिडेव्हलप करण्याचं काम आपण करतो आहोत. आता सीएनडीचा एक नवीन आपण अ, त्या ठिकाणी अ, पद्धती आणली आहे, ज्या पद्धतीतनं अ, वेगवेगळ्या प्रकारे ही जी काही विकासाची व्यवस्था आहे ती आपण उभी करतो आहोत. या व्यवस्थेमध्ये एकच सगळ्यात महत्त्वाचा फायदा हा आहे की सरकार हे नफ्याकरता करत नाही, सरकार कुठेतरी सामान्य माणसाला घर मिळालं पाहिजे याकरता या ठिकाणी अशा प्रकारचं काम करते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या अ, अशा प्रकारच्या सगळ्या प्रकल्पांमध्ये चांगल्या प्रकारचा अ, एक सहभाग आणि चांगल्या प्रकारचं यश हे आपल्याला मिळत आहे.